माझ्या पुतण्याला पांढऱ्या घोडीवर सवारी करण्याची खूप आवड होती. तो मला दररोज म्हणायचा की काकी, मला तुमच्या पांढऱ्या घोडीची सवारी करायची आहे. मी कधी कधी या गोष्टीवर हसत होते, पण बऱ्याचदा तो माझ्यावर जबरदस्ती करतोय असं मला वाटत होतं. तो आमच्याकडे शिकायला होता. त्या दिवसात माझे पती परदेशात राहत होते. माझा पुतण्या तरुण होता, परंतु हळूहळू त्यात बरेच बदल झाले. तो माझ्याजवळ येत असे आणि म्हणायचा, काकी, मला तुमच्या पांढऱ्या घोडीवर स्वार व्हायचं आहे. पण मी त्याला लहान समजत होते. एक दिवस खूप जोरदार पाऊस पडत होता. त्याच दिवशी मी माझ्या नवऱ्याला खूप मिस करत होते. त्यावेळी पुतण्या माझ्या खोलीत आला आणि मला म्हणाला, आज काहीही करून मी तुमच्या घोडीवर स्वार होणारच. मग मी त्याला चेष्टेने बोलले, ठीक आहे, मग मी काय करावं अशी तुझी इच्छा आहे? त्याने पुढे जे काही केलं त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने चक्क माझ्या खोलीतली लाईट बंद केली आणि मला. मी एका गरीब कुटुंबातील मुलगी होते. मला चार बहिणी होत्या. त्या माझ्यापेक्षा लहान होत्या. मी दिसायला खूपच सुंदर असल्यामुळे मला खूप सारी स्थळं येत होती. मग माझ्या वडिलांनी एक चांगलं स्थळ बघून माझं लग्न लावून दिलं. त्यांनी माझं लग्न करताना कसलाच विचार केला नाही. फक्त श्रीमंती आणि मुलाचा पगार बघून माझं त्या मुलासोबत लग्न केलं. लग्नाच्या दिवशी मी माझ्या घरी आले. घरात कोणीच नव्हतं, फक्त मी आणि माझा नवरा. सगळे नातेवाईकही त्या दिवशी माघारी गेले होते. आमचं घर खूपच मोठं होतं. घरात नोकर चाकर होते. त्या दिवशी आमच्या लग्नाची पहिली रात्र होती. माझ्या नवऱ्याने आमची रूम खूप छान पद्धतीने सजवली होती. मी आमच्या फुलांनी सजवलेल्या बेडवर नवऱ्याची वाट बघत बसले होते. अर्ध्या तासाने माझा नवरा रूममध्ये आला आणि त्याने आतून दार बंद करून घेतलं. तशी माझ्या हृदयाची धडधड वाढत चालली होती. तो माझ्याजवळ येऊन बसला आणि त्याने माझ्या डोक्यावरचा पदर बाजूला केला. मी खूप घाबरले होते. मला खूप लाजही वाटत होती. त्याने माझ्या चेहऱ्यावरून ओळखलं आणि इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू केल्या. सुरुवातीला तर त्याच्याशी बोलताना मला खूप अवघडल्यासारखं झालं होतं, पण नंतर मीही थोडी रिलॅक्स झाले आणि त्याच्या गप्पांमध्ये हरवून गेले. तो चक्क दोन तास माझ्याशी गप्पा मारत होता. मी आता पूर्ण लाज आणि भीती विसरले होते. मग त्याने माझा हात हातात घेतला आणि प्रेमाचा पहिला पाऊल उचलला. त्याने रूमची लाईट बंद केली आणि माझ्यावर रात्रभर भरभरून प्रेम केलं. मला त्या दिवशी खूप छान झोप लागली होती. मला सकाळी जाग आल्यावर मी पाहिलं की माझा नवरा कुठेतरी जाण्याच्या तयारीत होता. मी उठल्यावर त्याने मला जे काही सांगितलं त्यावर मला विश्वासच बसत नव्हता. मी खूप नाराज झाले, कारण माझा नवरा लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी त्याच्या ऑफिसच्या कामानिमित्त परदेशात निघाला होता. मी त्याला म्हणाले, आपल्या लग्नाला अजून एक दिवस झाला नाही आणि तुम्ही लगेच मला सोडून एवढ्या लांब निघालात. तर तो मला म्हणाला, मला जावं लागेल, ऑफिसचं काम आहे. मी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने माझं काहीच ऐकलं नाही. तो मला म्हणाला, नाराज होऊ नको, मी लवकरच तुला भेटायला येईल. आणि तो निघून गेला. आता एवढ्या मोठ्या घरात मला एकटीला खूप बोर होत होतं, म्हणून मी घरकामात माझा दिवस घालवू लागले. आमच्या घराच्या मागच्या बाजूला घोड्यांचा तबेला होता.
त्या तबेल्यामध्ये तीन घोडे होते. त्यातील एक पांढरी शुभ्र घोडी होती. मला लहानपणापासूनच प्राण्यांचा खूप लळा होता, त्यामुळे मी त्या घोड्यांमध्ये रमून गेले. मला खास करून ती पांढरी रंगाची घोडी खूप आवडत होती. तिचे डोळे निळसर रंगाचे होते. मी रोज सकाळी माझा आवरून त्या घोड्यांना चारा पाणी देण्यासाठी जायचे. थोडा वेळ त्यांच्यासोबत घालवून मी परत माझ्या कामाला लागायचे. असेच दिवस जात होते. एकदा मी घरकामात व्यस्त होते तेव्हा अचानक दाराची बेल वाजली. मी पटकन जाऊन दार उघडलं तर समोर एक मुलगा उभा होता. तो खूपच हँडसम आणि स्मार्ट दिसत होता. तो खूपच तरुणही होता. त्याच्यावरूनच मी ओळखलं की तो माझा पुतण्या आहे, कारण मी त्याला माझ्या लग्नात पाहिलं होतं. मी त्याला आत यायला सांगितलं तेव्हा त्याने त्याचे भल्या मोठ्या तीन बॅगा आत ओढत आणल्या आणि सोफ्याच्या बाजूला उभ्या केल्या. मला काही समजलं नाही. तेवढ्यात माझ्या फोनवर नवऱ्याचा फोन आला, म्हणून मी गडबडीने फोन उचलला. तर माझा नवरा मला बोलू लागला, माझा पुतण्या अमर तिथे आज येणार आहे. मी त्याला म्हणाले, तो ऑलरेडी आला आहे. मग माझा नवरा म्हणाला, तो आता आपल्याकडेच राहणार आहे. आपल्या घराजवळ खूप अशी मोठी नामांकित कॉलेजेस आहेत, त्यातीलच एका कॉलेजमध्ये तो ॲडमिशन घेईल आणि तुलाही त्याची थोडी सोबत होईल. मी फक्त माझ्या नवऱ्याचं बोलणं ऐकत होते. माझ्या मनातील गोष्ट त्याला सांगूही शकत नव्हते. माझ्या नवऱ्याला हे कळत नव्हतं की मला त्याचा पुतण्या नाही तर तो हवा आहे. पण मी नवीन नवरी असल्यामुळे जास्त काही बोलू शकत नव्हते. मी माझ्या नवऱ्याचा फोन ठेवून दिला आणि माझ्या पुतण्याला त्याची खोली दाखवण्यासाठी गेले. माझ्या खोलीपासून दोन तीन खोल्या सोडून त्याला एक खोली दिली. त्याला ती खोली खूपच आवडली. तो म्हणाला, काकी रूम खूपच छान आहे, अगदी तुमच्यासारखी. तो असं बोलल्यावर मला त्याचं खूपच आश्चर्य वाटलं. पण तो पुढे बोलूच लागला. म्हणाला, काकी तुम्ही खूपच सुंदर आहात. मी तुम्हाला जेव्हा तुमच्या लग्नात पाहिलं होतं तेव्हा मी तुमच्या प्रेमातच पडलो होतो. मी गालातल्या गालात हसले आणि त्याला म्हणाले, हो पण मी तुझी काकी आहे हे देखील विसरू नको. तोही हसायला लागला आणि म्हणाला, हो काकी. मी त्याला म्हणाले, तू फ्रेश होऊन घे, तोपर्यंत मी तुझ्यासाठी नाश्ता बनवते. तो फ्रेश होण्यासाठी रूममध्ये गेला. तोपर्यंत मी त्याच्यासाठी नाश्ता बनवला आणि आम्ही दोघांनी नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर तो घराच्या आजूबाजूला बघत होता तेव्हा त्याला तो घोड्यांचा तबेला दिसला. त्यालाही घोडे खूप आवडत होते. तो लगेच मला घेऊन तिथे गेला आणि म्हणाला, काकी मला घोड्यांची सवारी करायला खूप आवडतं. खास करून ही तुमची पांढरी घोडी आहे, तिची सवारी करायला मला खूप आवडेल. ती खूपच आकर्षक आहे, अगदी तुमच्यासारखीच. तेव्हा मी त्याच्याकडे पाहिलं तर तो माझ्याकडे तिरक्या आणि घाणेरड्या नजरेने बघत होता. पण मी त्याला लहान समजून चेष्टेत म्हणाले, चालेल, मी कधीतरी नक्कीच तुला घोडीची सवारी करेन. त्यानंतर तो रोज माझ्या मागेच लागला की काकी मला कधी घोडीची सवारी करणार आहात? मला तुमच्या पांढऱ्या घोडीची सवारी करायला खूप आवडेल. तुम्ही कधी मला पांढऱ्या घोडीची सवारी करणार आहात? पण मी त्याचं बोलणं चेष्टेनं घेत होते. एकदा अमर मला म्हणाला, मी आज ॲडमिशन घेण्यासाठी कॉलेजमध्ये जाणार आहे, दुपारी उशिरा घरी येईल. त्याला मी ठीक आहे असं म्हणाले. घरातली सगळी कामं झाल्यानंतर मी थकून दुपारी थोडी विश्रांती करण्यासाठी रूममध्ये झोपले होते.
तेवढ्यात मला कोणीतरी जवळ आल्याचा भास झाला, म्हणून मी दचकून उठले आणि मागे वळून पाहिलं तर चक्क अमर माझ्या बाजूला उभा होता आणि तो माझ्या उघड्या कमरेकडे बघत होता. मी त्याला म्हणाले, काय काम होतं? तेव्हा तो मला म्हणाला, काकी मला चहा करून द्या ना, मला गरम गरम काहीतरी हवं आहे. त्यावेळी तो माझ्या सगळ्या शरीराकडे निरखून बघत होता. मी त्याला म्हणाले, ठीक आहे, मी तुला चहा बनवून देते आणि त्याला चहा बनवून दिला. तो रोज माझ्यासोबत घोड्यांना चारा पाणी देण्यासाठी येत होता. त्यावेळी मला तेच बोलत होता की तुम्ही कधी मला पांढऱ्या घोडीची सवारी करणार आहात, पण मी शांत बसत होते आणि त्याच्या होला हो देत होते. एकदा एकदा अमर मला म्हणाला, मी आज माझ्या मित्रासोबत बाहेर जाणार आहे, मला रात्री घरी यायला वेळ होईल. मी त्याला ठीक आहे असं म्हणाले. रात्री सगळी कामं झाल्यानंतर माझ्या रूममध्ये जाऊन झोपले होते. अमर अजून आलाच नव्हता. बेडवर पडल्या पडल्या मला कधी झोप लागली समजलंच नाही. मध्यरात्री मला कुठल्या तरी आवाजाने जाग आली. तो आवाज ऐकून मला कसं तरी होत होतं. मी इकडे तिकडे बघितलं तर तो आवाज मला खिडकीच्या बाहेरून येत होता. मी मी घाबरले आणि तोंडावर पांघरून घेऊन पडून राहिले. मग दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करताना मी अमरला विचारलं, तू रात्री कधी आलास? तेव्हा तो म्हणाला, मी रात्री बारा नंतर घरी आलो, तेव्हा तुम्ही गाढ झोपला होता म्हणून मी तुम्हाला उठवलं नाही. त्या दिवशी देखील मला रात्री तो आवाज आला, पण मला आज बघायचं होतं की तो आवाज नेमका कुठून येतोय, म्हणून मी दार उघडून बाहेर आले तर मला अमरच्या खोलीतून तो आवाज येत होता. मी थोडे पुढे गेले आणि त्याच्या खोलीत वाकून बघितलं तर तो मोबाईलमध्ये काहीतरी बघत विचित्र चाळे करत होता. माझ्या अंगावर सरसरून काटा आला आणि मी धावतच माझ्या रूममध्ये गेले आणि दार बंद करून घेतलं. मी आता हे माझ्या नवऱ्याला सांगायचं ठरवलं होतं, पण मी सांगू शकत नव्हते, कारण एक तर लग्न झाल्यापासून माझा नवरा माझ्याजवळ राहत नव्हता आणि ही गोष्ट मी जर त्याला सांगितली तर तो माझ्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नव्हता, कारण अमर एक लहान मुलगा होता. मी त्या दिवशी अमरच्या रूममध्ये गेले तेव्हा तो मोबाईलमध्ये कसला तरी व्हिडिओ बघत होता. मी खोलीत गेल्यावर मला बघून त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता आणि तो घाबरलाही होता आणि त्याने त्याचा मोबाईल गादीखाली सरकवला. मी त्याच्या त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि खोलीतून बाहेर आले. मला आता तो रात्रीचा येणारा आवाज आणि अमर त्याच्या मोबाईलमध्ये बघत असणारा व्हिडिओ या दोन्हींचे आवाज एकसारखेच वाटत होते. पावसाळ्याचे दिवस होते, त्यामुळे बाहेर खूप पाऊस होता. त्या दिवशी अमर घरातच होता. दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही दोघेही आपापल्या रूममध्ये आराम करण्यासाठी गेलो होतो. तेवढ्यात मला अमरच्या खोलीमधून तोच आवाज येऊ लागला, ज्या आवाजाने मला कसं तरी होत होतं. मग मी त्याच्या रूममध्ये गेले आणि त्याला म्हणाले, अमर, हा कसला आवाज येतोय? बघू मला तुझा मोबाईल दे, काय बघतोय तुझ्या मोबाईलमध्ये? तेव्हा तो जरा लाजला, पण मी त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि बघितलं तर माझी मलाच लाज वाटू लागली, कारण तो घोड्यांचे व्हिडिओ बघत होता. मी त्याला विचारलं, अमर, हे काय आहे? तर तो म्हणाला, काकी, मी तुमच्या किती दिवस मागे लागलो आहे की मला पांढऱ्या घोडीची सवारी करायची आहे, पण तुम्ही मला करूनच देत नाही. म्हणून मी विचार केला की आपणच मोबाईलवरती व्हिडिओ बघून घोड्यांची सवारी कसे करतात ते शिकायचं.
मला घोड्यांवर सवारी करायला खूप आवडतं. माझ्या लहानपणीही आमच्या घरात घोडे होते. मी त्यावर सवारीही करायचो. पण एक दिवस मी सवारी करत असताना पडलो आणि माझा पाय फ्रॅक्चर झाला. त्या दिवसापासून माझ्या आजोबांनी मला घोड्यांची सवारी करण्यापासून मनाई केली होती. पण आता मी मोठा झालो आहे आणि मला आता घोड्यांची सवारी करायची आहे. खास करून मला त्या पांढऱ्या घोडीची सवारी करायची आहे. हे ऐकल्यावर मी मनात स्वतःलाच दोष देत राहिले. मी म्हणाले, जर मी अमरबद्दल चुकीचं माझ्या नवऱ्याला बोलले असते तर किती मोठा अनर्थ झाला असता.